आदरणीय माजी मंत्री बहुजन हृदय सम्राट संघर्ष नायक महादेवजी जानकर साहेब यांच्या वतीनं म्हणून जनता या लोकनेत्यावरती प्रेम करते. मानाचा चषक या कुस्तीसाठी विशाल जाधव त्या कुस्तीला पंच म्हणून आहे. दोन्ही पायाला काळा निक्याप घातलेला आणि काळ्या लांगेचा उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर आहे. जानकर साहेब यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेडीसाठी मला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेला आहे. प्रकाश आणि वीरेंद्र कुमार महाराष्ट्र विरुद्ध उत्तर भारत अशी कुस्ती लागलेली आहे. सिद्धनाथाचा आशीर्वाद आहे. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातलं जिल्ह्याच्या सीमेवरला गाव पळसावडे मुक्कामी श्री सिद्धनाथाच्या यात्रेनिमित्त ऐतिहासिक भव्य आणि दिव्य कुस्ती मैदान रविवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि एक नंबरची कुस्ती दोन लाख रुपये इनामाचे आहे. प्रकाश बनकर आणि वीरेंद्र कुमार अशी कुस्ती चालू आहे. दोन्ही पहलवान एकमेकाचा अंदाज घेतायत. पंच म्हणून विशाल जाधव आहेत देवापूर आणि साहेब स्वतः कुस्तीचा आनंद घ्यायला लागलेले आहेत. पहलवान वीरेंद्र कुमार ज्याचं पानिपत, हरियाणा, दिल्ली, पंजाबकड फार मोठं नाव आहे असा वीरेंद्र कुमार. एक काळ होता उत्तर भारतातले पैलवान यायचे, महाराष्ट्रावरती राज्य करायचे, पण या मातीमध्ये मारुती मानेंसारखे पैलवान तयार झाले, गणपत आंधळकर अण्णांसारखे पैलवान तयार झाले, चंबा मोतनार, हरिश्चंद्र बिराजदार मामा यांच्यासारखे पैलवान तयार झाले आणि उत्तर भारतातल्या पैलवानांना चारी मुंड्या चीत केलं. त्यानंतर सिकंदर शेख सारखा गरीबाच्या घरातला पैलवान तयार झाला आणि उत्तर भारतात महाराष्ट्राचा पुन्हा दबदबा निर्माण केला. त्यापूर्वी किरण भगत, माऊली जमदाडे यांनी उत्तर भारतात धुमाकूळ घातला. जस्सा पत्ती सारख्या पलवानावरती विजय मिळवला, प्रितपालवरती विजय मिळवला, मंजित खात्री असे अनेक उत्तर भारतातील नामांकित पलवानावरती विजय मिळवला. बाळासाहेब भोसले साहेब यांच्या वतीने विक्रम भोसलेसाठी अकराशे रुपयाचं बक्षीस आलेला आहे. बाळासाहेब पोळ यांच्या वतीने विक्रम भोसलेसाठी अकराशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पटाला लागण्याचा प्रयत्न वीरेंद्र कुमार. कुस्ती निकालीच होणार, ही कुस्ती निकाली होणार.
चौदंडी गर्दन केस न थांबता कुस्ती चालू आहे. आक्रमक पवित्र्यामध्ये प्रकाश बनकर आहे. महाराष्ट्र केसरीचा प्रबळ दावेदार आणि प्रकाश बनकरला पकड मजबूत केली, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला. पापण्या मिटू नका, एका ऐतिहासिक क्षणाला मुकचाल. कोपराचा घोटना मानेवरती ठेवलेला, अशक्य ते शक्य करणारे हे दोन पैलवान आहेत. गेम चेंजर पैलवान म्हणजे प्रकाश बनकर आहे. बेधडक लढणारा पैलवान प्रकाश बनकर. अहिल्यानगरच्या अधिवेशनात फार मोठी चमकदार कामगिरी केली या पैलवांना. साताराच्या अधिवेशनामध्ये सिकंदर शेख आणि प्रकाश बनकर अशी कुस्ती आली. एकाच गुरुचे दोन पट्टे, दोन्ही पैलवान गंगावेश तालमीचे. तेवीस गुणाची कमाई झाली, सर्वश्रेष्ठ गुण झाले तेवीस गुण त्या अधिवेशनामध्ये. फार जिगराने लढले होते. तिथे प्रकाश बनकर विजय झालते, सिकंदर शेख वरती विजय मिळाला होता, पण तेवीस गुण झाले. कोपराचा घुटना प्रकाशने ठेवलेला. एकोणीसशे सत्याऐंशी चे महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर, ज्यांनी सोलापूर जिल्ह्याला दुसरी टायटल गदा मिळवून दिले. माळशिरस तालुक्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा, त्यांचा तो पुतणे आहे. विशालला कुस्तीची बाळकोट अगदी लहानपणापासून लाभलेला. पुन्हा कोपराचा घोटना खालून निघण्याचा प्रयत्न वीरेंद्र कुमारचा. अवघाचे रंगे एक झाला रंगे रंगला रंगा. विठो माझा लेकूर वाळा संगे गोपाळांचा मेळा. इच्छा इच्छा बसवण्याचा प्रयत्न प्रकाश बनकरचा आहे. पुन्हा स्वारी म्हणण्याचा प्रयत्न करतोय प्रकाश. समट करून बसलेला वीरेंद्र कुमार. हाताची पकड घेण्याचा प्रयत्न प्रकाशचा आणि चार. अरे बाप रे बाप, ओहो, आणि चार पंचाचा निर्णय आणि संपलेल्या कुस्तीमध्ये उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर विजय झालेला. विश्वास अर्जुन यांचा बचाव. आदरणीय बहादूर जानकर साहेब, बहादूर जानकर साहेब युथ फाउंडेशनच्या.